शेतकरी मित्र हो, आपण आज आलेलो आहे नांदुरखी, तालुका राहता, जिल्हा अहिल्यानगर, पूर्वीच्या अहमदनगर. शेतकरी आहेत, प्रगतशील शेतकरी आहेत अरुण उपाध्ये सर म्हणून. त्यांचं ऊसामध्ये आणि डाळ पेरूमध्ये खूप मोठं काम आहे आणि ते आपलं कशा पद्धतीनं वापरतात तुम्हाला एक साधा आणि सिंपल उदाहरण देतो आणि आपण त्यांच्या तोंडातून पण ऐकूया. हे जे समोर जे दिसतंय ना, हे ऊस नाही आहे, हे जे आहे गिन्नी गवत आहे, बरोबर? हे पहा व्यवस्थित बघा. आणि हे काय आहे, ज्यावेळेस ते स्लरी करतात ना, स्लरी धुतल्यानंतर जे पाणी उरतं ना त्याच्या खालचं ते सोडून देतात, बरोबर दादा?
हो, नक्की नक्की.
ते म्हणजे तुम्ही कसं करताय, याला काय केलं याला?
ही स्लरी मी लिक्विड स्लरी बनवतो, कारण हाताने टाकायला मॅन्युअली कोणताच शेतकरी टिक टिकत नाही.
हां, अच्छा. नाही नाही, आता याला जे हे गिन्नीला टाकेली याला तर कोणी म्हणणारच नाही गिन्नी एवढी मोठी, म्हणजे एवढं ऊसाच्या पानापेक्षाही मोठी प- तिचे पान आहेत, तुम्ही पहा ना, बरोबर?
हां,
तर याला याला तुम्ही हे काय टाकता याला असं खाली?
हे फक्त शेण, गोमूत्र, बेसन पीठ आणि गुळ याची मी लिक्विड स्लरी बनवतो आणि ती शेताला, बागेला, ऊसाला दिल्यानंतर जो खाली उरतं पाणी थोडं, ते पाणी फक्त या गिरणीला सोडतो.
हां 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 अरे बापरे. आणि ही समोरची जी गिन्नी आहे पहा, ही समोरची, हिला दादा हिला काही सोडेल नाही का?
नाही, तिला काही सोडलेलं नाही.
म्हणजे पहा शेतकरी मित्र हो, समोर फरक आहे तुमच्या, म्हणजे हे यांना म्हणजे याला खाली काहीच टाकत नाही दादा?
नाही नाही.
हां, म्हणजे विचार करायची गोष्ट आहे. पहा तुमच्या समोर तफावत आणि तुमच्या समोर फरक आहे. म्हणजे मी शेतकऱ्यांना जे सांगतो ना, तुम्ही भूमी अमृत, भूमी चार्जर याची स्लरी करा, तर स्लरीचा फरक पहा तुमच्या डोळ्यासमोरच आहे सगळं. दोन्ही चित्र पण बघू शकतो आपण. म्हणजे ही स्लरीचं खालचं उरलेलं पाणी टाकतात फक्त आणि याला काहीच नाही हे, आणि संगच लावलेली दोन्ही विशेष म्हणजे, बरोबर दादा?
हो.
हां, ठीक आहे, ठीक आहे, धन्यवाद.
आता इकडे बघा, ती सिस्टीम दाखवतो.
हां.